घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
पलूस आगारामध्ये एसटीचा शहात्तरावा वर्धापन दिन प्रवाशांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. दिनांक एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी एसटीची पहिली बस पुणे ते नगर मार्गावर धावली. तेव्हापासून एक जून हा एसटीचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने पलूस आगार, पलूस बसस्थानक व कुंडल बसस्थानक विद्युत रोषणाईने तसेच पुष्पहार, रांगोळी घालून सजवण्यात आले. सकाळी नऊ वाजता प्रवाशांच्या हस्ते बसचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रवाशांना गुलाब पुष्प देऊन साखर व पेढे वाटण्यात आले. या कार्यक्रमाने प्रवासी आणि एसटीचे नाते अजूनही घट्ट झाल्याचे दिसून आले. यावेळी आगार प्रमुख उदय पवार व त्यांचे सर्व सहकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी प्रवासी यांनी एसटी बद्दल समाधान व्यक्त केले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.